नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामींना प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण स्वामींचा उपाय पाहणार आहोत. म्हणजे स्वामींना आवडती ती वस्तू, जी वस्तू स्वामींना खूप अशी प्रिय आहे ती वस्तू आपल्याला आपल्या घरात ठेवायची आहे किंवा तुम्ही देवघरात सुद्धा ही वस्तू ठेवू शकता. तुमच्या घरामध्ये पैशाची कशाचीही कमी राहणार नाही, इतकी आवडती स्वामींची प्रिय वस्तू आहे ती वस्तू तुम्हाला घरात ठेवायची आहे. तर ती कोणती वस्तू आहे ती स्वामींना खूप अशी प्रिय आहे ती वस्तू आपण आज मी तुम्हाला सांगणार आहे कोणती वस्तू आहे आणि तुम्हाला ती घरात देखील आणायची आहे. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेन आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. आपण आपल्या चॅनलवरती स्वामी भक्ती, स्वामींचे उपाय, swami seva याबद्दल व्हिडिओ आपण पाहत असतो, त्यामुळे बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ देखील लिहायला विसरू नका. तर कोणती आहे स्वामींची आवडती वस्तू तुम्हाला तुमच्या देवघरात ठेवायची आहे किंवा तुमच्या घरात ठेवायची आहे? आपण अनेक प्रकारे स्वामींना प्रसन्न करत असतो, म्हणजे स्वामींची सेवा करत असतो, स्वामींची आपण जप करत असतो, तारक मंत्र म्हणत असतो, सारा अमृताचं पठण करत असतो. अनेक प्रकारे आपण स्वामींची सेवा करत असतो आणि स्वामींना जी व गोष्ट प्रिय आहे म्हणजेच स्वामींना फुलं प्रिय आहेत किंवा कोणता नैवेद्य प्रिय आहे ते आपण स्वामींना दाखवत असतो. अनेक असे भक्त आहेत ते स्वामींची खूप म्हणजे खूप सेवा करत असतात आणि स्वामी त्यांना प्रचिती देत असतात, स्वामी त्यांचे स्वप्न पूर्ण करत असतात, त्यांच्या इच्छा देखील पूर्ण करत असतात. फक्त आपण मनोभावे स्वामींची सेवा करायची आहे आणि विश्वास कायम ठेवायचा आहे. आपला विश्वास किंतु परंतुमध्ये बदलायचा नाही, कारण आपण जेव्हा स्वामी भक्तीमध्ये जातो किंवा स्वामी सेवेमध्ये जातो त्यावेळेस तुम्ही पाठीमागं वळून पाहायचं नाही, फक्त पुढं पाहायचं आहे. पाठीमागं काय चाललं आहे किंवा काय होणार आहे हे डोक्यात न घेता फक्त स्वामी आपल्यासोबत आहेत आणि स्वामी असल्यानंतर आपल्याला कशाचीही भीती नाही किंवा आपण कोणताही विचार मनात घ्यायचा नाही किंवा टेन्शन घ्यायचं नाही, माझं आज काय होईल, कसं होईल, सर्व काही स्वामींवर सोडून द्यायचं आहे. सर्व काही स्वामी स्वामीच करणार आहेत हे लक्षात ठेवायचं आहे आणि आपल्याला स्वामींच्या सेवेत राहायचं आहे, स्वामींची सेवा करत राहायचं आहे आणि स्वामींवर भक्कम एकदम कायम शंभर टक्के विश्वास ठेवायचा आहे. किंतु परंतु कधीच करायचं नाही. मग तुम्ही डोळं झाकून स्वामींवर विश्वास ठेवायचा. स्वामी जी होतं ते चांगल्यासाठी होतं आणि स्वामी जी तुमच्यासाठी करतात, आपल्या भक्तांसाठी जी करतात ना ते चांगल्यासाठी करतात. स्वामी एखादी गोष्ट तुम्हाला देत नसतील तर ओळखून जायचं की ती वस्तू किंवा ती आपल्यासाठी योग्य नाही.
ती आपल्या इच्छा जी आपण तुम्ही मागताय स्वामीकडे की स्वामी मला हे पाहिजे, ते तुमच्यासाठी योग्य नाही, त्यामुळे स्वामी तुम्हाला लवकर देत नसतील किंवा त्याला वेळ काळ यायला टाईम अजून आहे म्हणून स्वामी तुम्हाला लगेच देत नसतील. नाहीतर काही काहींचं कसं असतं, मी स्वामींची एवढी सेवा करत असतो बाबा, मी स्वामींची इतकी सेवा करते पण मला स्वामी कधी प्रचिती देत नाहीत किंवा माझ्या कुठल्याही इच्छा स्वामींनी पूर्ण केलेल्या नाहीत. असं क्वचित एखादा भक्त असेल स्वामीचा, त्यांना स्वामींची प्रचिती आलेली नाही. नाहीतर प्रत्येक जणाला स्वामींची प्रचिती आलेली आहे. स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन त्यांना मदत करतात, त्यांची इच्छा पूर्ण करतात, त्यांना अनुभव देखील देतात. त्याच्यामुळे स्वामींवर डोळं झाकून विश्वास ठेवून तुम्हाला फक्त हा जी आवडती स्वामींची वस्तू आहे ना ती देखील तुम्हाला घरात आणायची आहे. मग स्वामींची तुम्ही ह्या ह्या वस्तूंनी जर तुम्ही सेवा केली स्वामींची तर साक्षात स्वामींचा वास तुमच्या घरामध्ये दररोज असणार आहे आणि स्वामी तुमची साथ देखील कधीच सोडणार नाहीत. तुमचे पैशाचे प्रॉब्लेम असू द्या, तुमच्या घरातले प्रॉब्लेम असू द्या, कर्ज व्याज काहीही प्रॉब्लेम असू द्या, तुमच्याकडे पैसा नाही, काही प्रॉब्लेम असेल तर स्वामी तुमचे सग सर्व काही सोडवणार आहेत आणि सर्व काही तुम्ही स्वामींवर सोडायचं आहे. तर कोणती अशी वस्तू आहे ती आपल्याला घरात आणायची आहे ते आज पाहूया आपण. तर तुम्हाला देवाच्या स्टोअरमध्ये किंवा तुम्ही जिथं देवस्थान असतात देवाला गेल्यानंतर तिथं तुम्हाला ही वस्तू भेटेल, ती म्हणजे रुद्राक्ष. रुद्राक्षाची तुम्हाला माळ आणायची आहे किंवा तुम्हाला सुट्टे रुद्राक्ष जर भेटला तरी ती देखील तुम्ही आणू शकता घरामध्ये. तर तुम्ही एकमुखी रुद्राक्ष आणू शकता, दोन मुखी, तीन मुखी, चार मुखी, पाच मुखी, कुठलाही तुम्ही रुद्राक्ष घरामध्ये आणून ठेवू शकता. फक्त रुद्राक्ष आणायचा आहे. स्वामींना रुद्राक्ष खूप प्रिय आहे. बघा स्वामींच्या गळ्यामध्ये सुद्धा रुद्राक्षाचीच माळ आहे. त्याच्यामुळे तुम्हाला स्वामींना जी ही वस्तू प्रिय आहे ती तुम्हाला घरामध्ये ठेवायची आहे. आणल्यानंतर तुम्हाला त्याचा अभिषेक देखील करायचा आहे. म्हणजेच पंचामृताने तुम्ही अभिषेक करायचा आहे रुद्राक्षाच्या माळेचा किंवा रुद्राक्ष आणला आहे त्याचा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याला अष्टीगंध वगैरे लावायचा आहे, धूपदीप लावायचा आहे आणि स्वामींच्या जिथं तुमची स्वामींची मूर्ती आहे किंवा स्वामींचा फोटो आहे त्याच्या समोर तुम्हाला ठेवायचा आहे. रुद्राक्ष स्वामींना खूप म्हणजे खूप प्रिय आहे. तर तुमच्याकडे जर रुद्राक्षाची तुम्ही माळ आणली तर तुम्ही या माळेने श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा तुम्हाला एक माळ किंवा अकरा माळी असा तुम्हाला दररोज जप करायचा आहे. जर तुम्ही असा जर जप केला ना तर खरोखर तुम्हाला तीन दिवसात अनुभव येणार आहे. स्वामींची प्रचिती काही ना काहीतरी तुमच्या आयुष्यात घडणार आहे. तुम्हाला पैशाची कशाचीही कमी भासणार नाही. एवढी या रुद्राक्षाच्या माळेमध्ये एवढी ताकद आहे आणि स्वामींची ही आवडती वस्तू आहे, त्याच्यामुळे तुम्ही ह्यांनी जर सेवा केली तर तुमचं खरंच साक्षात तुमचं भाग्य उजळणार आहे आणि तुम्हाला कशाची कशाची कमी भासणार नाही. फक्त तुम्ही ही आवडती जी वस्तू आहे स्वामींची ती तुम्हाला घेऊन यायचं आहे आणि ही वस्तू तुम्हाला घरामध्ये ठेवायची आहे, म्हणजेच आपल्या देवघरामध्ये ठेवा. त्याची आपल्याला ज्यावेळेस तुम्ही स्वामींची पूजा करत असता किंवा अभिषेक करत असता त्यासोबत तुम्हाला रुद्राक्षाचा सुद्धा अभिषेक करायचा आहे किंवा ती माळ असेल ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि ही वस्तू तुम्हाला कुठेही सहज उपलब्ध होईल अशी ही वस्तू आहे. तुम्ही सहज आणा आणि आठवणीनं आणा आणि ही सेवा करायला चालू करा. तुम्हाला तीन दिवसात त्याचा अनुभव थोडा तरी येईल. तुम्ही खरंच म्हणचाल आम्हाला ह्याचा अनुभव आला आणि ही खूप म्हणजे खूप स्वामींची अशी प्रिय वस्तू आहे, म्हणून ही देखील तुम्ही घरात ठेवा. व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. आजची झालेली एवढी सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.